Good morning everyone. सकाळची सुरुवात मस्त अशी गरमागरम चहानी झालेली आहे आणि मस्त रविवारची सुट्टी. आज दिवसभर आम्ही निवांत आहे आणि श्राव मात्र मामाला त्याच्या पायाला बसलाय चटका दाखवतीये.
हो, कोणी दिला भाऊ तुला? कश काय झाला? कश काय झाला? ठेवून द्या. धर. चॉकलेट आहे.
हाय, आज रविवारी म्हटलं आम्हाला पहिल्यांदा जायचंय भाजीपाला आणायला. चला म्हटलं भाजीपाला घेऊन येऊया, थोडाफार आणायचा आहे आणि जायला पण बरंच लेट झालेलं आहे, जवळजवळ एक वाजला आहे. तर आता जाऊन येऊया. भैयानी रात्री असे मस्त चॉकलेट आणलेत नाही गोड गोड, तर श्रावला तर खूप आवडले, तर मला पण आवडले, तिच्यापेक्षा जास्त तर आम्हीच खातोय. आणि याला काय म्हणतात ॲक्च्युली ना नाव नाही माहिती, पण टेस्टी खूप लागतात असे टॉफी सारखे. आणि त्यानंतर पेढे आणले होते, ते पेढे पण ना खूप टेस्टी आहेत. कुठून आणले आहेत काय माहिती त्यांनी, पण खूप टेस्टी आहेत. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात. सो आता रविवार म्हटलं सगळेच निवांत आहेत, तर भैया पण झोपला आहे, श्राऊ पण झोपली आहे आणि आता आम्ही दोघं जातोय भाजी. श्राऊ उठली होती, बघते परत उठली का झोपली आहे.
Bhajipala आणायला.
उठून परत झोपली आहे ती. आली उठली. हा बघा आमचा कुंभकर्ण कसा झोपलाय. भैया तिच्या लक्ष देशील का?
हम्म. झोपलेली तू?
उठली आता.
ठीक.
मला दे ना,
गाईला दे. आईला, आईला दे.
आईला दे ना. Thank you.
हम्म, तू ये खा.
छान छान.
Yellow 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 yellow.
श्राव मागं लागली होती तर तिला मामासोबत नादी लावलंय चॉकलेट घेऊन आणि आम्ही दोघं जण बाजारला आलोय. आज थोडंसं ऊन आहे त्यामुळे तिला काही आणलेलं नाहीये आणि बाजार पण बऱ्यापैकी आता कमी झालाय. तर चला आता आपण मस्त बाजार घेऊया.
दोन किलो काही कमी करा ना मग.
बीट कसे आहे विचाराव?
ओ बीट कोण तुमचे?
हा घ्या ना आपले.
हा.
कसे आहेत?
वीसला पाव आहे, तीसला अर्धा.
पाव मध्ये किती येते बघा? छोटे छोटेच बघा, मोठे नका, छोटे खराब नाही होत लवकर.
किती रुपये पाव म्हणल्या? वीसला पाव आहे, तीसला अर्धा.
भाजीपाला घेतलाय आणि आता आम्ही चाललोय नर्सरीमध्ये झाडं बघायला. थोडेसे झाडं
डाळिंब आहे
हम्म, मग
घेऊयात म्हटलं.
डाळिंब नाही दिसत काहीतरी.
भारी आहे ना अजून असे फुल माठासारखं.
हा हा हा
चिनी गुलाब वीस रुपयाला आहे. चिनी गुलाब घ्यायचे हे आपल्याकडे आहे ना?
त्यांनी प्राइस बी लावले.
ठीक आहे. हं.
आता ज्यांना ज्यांना फुलं आलं ते कळतील.
हे बघ किती छान आहे.
मग सगळे एकच आहे का असं?
काय?
या अशीच फुलं आहेत का सगळ्यांना?
नाही हो, ते बघ त्यांच्या पायापाशी ते पिंक
नाही नाही, सगळे वेगळे वेगळे.
हा, ते वेगळे.
कलरचं ते.
प्रत्येक फुल वेगळं वेगळं झाडाचं कलर वाईज आहे, पण आता जे ज्यांना फुलं आलं तेच कळतं.
हा, एक हे पण हे बघ रे, हे असं हे छान आहे मला.
हम्म
स्टेम पण भारी.
हे वालं
ते ते वाला आहे का? मग याला कोणतं येतं?
हे फुल आल्याशिवाय नाही कळणार आहोत.
अच्छा, हा तुम्हाला पण जास्त आहे ना.
सगळे मिक्स ठेवलंय, येतानाच मिक्स येतात ते.
अच्छा. पण सगळे हायब्रिड आहे ना?
सगळे हायब्रिड आहे, ते रेड आहे.
हम्म.
तो रेड घ्यायचा का?
हा, ते गुलाबाच्या फुलाचं.
काढा दादा ते.
हा, मोठे घ्यायचे का?
आणि ते किती वाले आहेत?
साठला आहे ना ती?
नाही हे
हे सगळे पन्नास वाले,
ते ते
ते काय?
ते पण पन्नास वाले. हे इथले
पण यांचे फुलं नाही ना हो.
हे वेगळं आहे काहीतरी.
मुकी
हं?
ते लाल कलरचे फुलं ते बघा तसे.
मुकी येऊन ही अशीच राहते ती
हा, ते गणपतीला वाहते ना.
गणपतीला वाहतात ते.
हम्म.
ते जास्वंदच आहे ना पण
हम्म.
फुलं कधी येते
मग आता येते ना फुलं दिसायला भारी वाटत म्हणून.
बघा बरं काढून कसं वाटतं. फुलं लय छान दिसतंय हो.
हम्म. काय त्याला खाली हे मुळं खाली गेले फार ते.
एवढे मोठे झाले.
हम्म. पण ते मुळं उपटून येतील ना.
आम्ही मस्त झाडं बघतोय, तर इथं बघा ना किती छान फुलं आहेत. आणि ज्यांना माझ्यासारखी झाडांची आणि फुलांची आवड आहे ना, ते खरंच इथून कधी निघणार नाही.
गुलाब घेऊ
गुलाब नको, जाऊ दे. गुलाब चार पाच आहेत तेवढेच बाद झाले आता.
नाही ना.
ते कट केले ते छान फुटते.
किती भारी वाटत बघ ना, किती भारी घेऊन जरी आणि असं.
पण याचा कलर वेगळा आहे हो. होय हो दादा, याचा कलर वेगळा आहे आणि त्याचा कलर वेगळा आहे का?
पाच झाडं घेतले, कोणते कोणते घेतले आता ते तुम्हाला घरी जाऊन दाखवते. एकदम मस्त झाडे, कोणते घ्यावे कोणते नाही असं होतंय. पण जास्त कुंड्या नाहीत माझ्याकडे, त्यामुळे मग मी पाचच झाडं घेतले. ते पण बघूया तेवढ्या कुंड्या माझ्याकडे घरी आहे का नाही.
पप्पांनी दिला का? ठेवून दे. कुठे होता? ठेवून दे तिथं. चल आपण झाडं कोणते आणले दाखवू आपण.
दाखव.
चल कोणते कोणते आणले. हे एक आणलं मस्त मस्त व्हाईट फ्लावर. नाव तर कसेच माहित नाही आम्हाला, पण हे एक आणलंय. त्यानंतर हे एक आणलंय. अरे बाबा नको, तू हात नको लावू, लागल तुला. त्यानंतर ही जास्वंद आहे, हिचा कलर खूप छान आहे, मस्त गुलाबाच्या फुलासारखं फुल आहे. तर ते घेऊन आलोय गोड गोड. त्याच्यानंतर अजून ना दोन आणले. तर हा इथे जो कोपऱ्यामध्ये आहे ना, हा हा कृष्ण कमळ आहे. हे गुलाबी कलरचं आहे. मी निळ्या कलरचं बघितलं होतं, पण गुलाबी कलरचं नव्हतं बघितलं. सो ते एक आहे आणि हे एक आहे, हे खूप सुंदर आहे. तर हे एक आहे. आणि आता बाल्कनीमध्ये भरपूर सारी झाडं झाली. हे बघा, त्या दिवशी कट केलेल्या गुलाबाला किती मस्त कोंब फुटलाय. आता हे सगळेच फुटतील. किती चार पाच प्रकारचे गुलाब आहेत. सो गुलाब नाही आणला. आणि हे बघा मनी प्लांट पण किती छान चाललाय, रोल रोल होत. काय पडले बाळा? अरे बापरे, झाड पडलं. कश काय पडलं? तू लक्ष नाही दिलं का? आपला झाड गेला ना पडून. पण नंतर मला असं वाटू राहिलंय की हे मी उगीच आणलं, कारण की माझ्याकडे सेम असे दोन होते. हे बघा, हे पण एक आहे आणि हे पण एक आहे. सो त्या झाडाचं थोडं कन्फ्युजन आहे. आणि जास्वंदीचा राहिला प्रश्न, तर असं वाटत होतं का गुलाबी केशरी घ्यावी, उगीच रेड कलरची घेतली. आणल्यावरती सगळ्यांना असंच वाटतं की हे पण पाहिजे ते पण पाहिजे, पण ठीक आहे आता आणलंय तर ठेवूयात. हे यामध्ये मी खूप खुश आहे, कारण की हे मला पाहिजे होतं.
झाडं आणले तर खरे, पण आता राहिला लावायचा प्रश्न, तर ते आपण आता उद्या लावू, आपण सोबत लावू, कारण की आज नाही लावू शकत. आज सुट्टीचा दिवस आहे आणि हे दोघं काही मला मदत करणार नाहीये. झाडं घेऊन दिल्याच्या बदल्यात मला ना चहा करून द्यायचा आहे. सो आता मस्त चहा बनवूया गरम गरम, आणि श्रावला पण काहीतरी खायला बनवायचंय. चला चहा बनवून घेऊया आधी.
आज काय मी दुधाचा चहा बनवत नाही, मस्त कोरा चहा बनवते. थोडीशी चहा पावडर आणि त्यामध्ये भरपूर सारी साखर टाकायची, एकदम मस्त चहा बनतोय, दाखवते.
श्रावला माहिती झालेलं आहे त्या डब्यामध्ये खाऊ ये.
ती बरोबर येऊन सगळे डबे उचलते.
कोणी सांगितलं मला?
आपला चहा मस्त तयार झाला. यामध्ये लिंबू पिळायचं, इतका मस्त चहा लागतो ना, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा नक्की.
नाद करते काय?
एकदम मस्त आहे ना भैयू, कसा आहे चहा? तो बघा चांगला म्हणतोय. तुम्ही पण एकदा लिंबू पिळून पाणी का वाटतंय मग चहामध्ये. लिंबाचा चहा खूप छान लागतो. तसा कोरा चहा चांगला नाही लागत, पण त्याच्यावर लिंबू पिळतो ना तेव्हा मस्त कलर पण चेंज होतो त्याचा आणि लागतो पण एकदम टेस्टी.
मी इथं श्रावूसाठी पोहे बनवायला घेतले आणि हा डब्बा बघा, मी ओट्स आणले होते ना डीमार्टवरून, त्याचा डब्बा आहे आणि तो छान झाला आता पोहे ठेवायला. आता मस्त ताजी कोथिंबीर आणली तर ती पण टाकूयात म्हटलं आणि मस्त गरमागरम पोहे बनवून देऊयात. तिचे पप्पा आज तिला मस्त पोहे खाऊ घालणार आहे, त्यामुळे मग माझं तर काही टेन्शन नाही आहे. आणि इकडं आता Bhajipala आणलाय तो पण भरून घेऊयात म्हटलं. तसं तर मी सगळं निवडून वगैरे ठेवत असते, पण मला आता फ्रीज क्लीन करायचं आहे आणि माझ्या मागे जी रॅक आहे ना ती पण क्लीन करायची आहे, पण ते आता मी उद्या करणार आहे, म्हणून मग आता आहे तसा Bhajipala ठेवून देऊया म्हटलं. उद्या फ्रीज क्लीन करून मग त्यामध्ये Bhajipala भरते. आणि इकडे बघा या दोघांचा मस्त असा खाता खाता डान्स चालू आहे. पप्पा भरवत असले ना श्रावूला मस्त डान्स करायचं पडतं. आणि हे बघा किती छान डान्स करते, मस्त एन्जॉय करत करत खातीये.
डोक्याला दे इथे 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 इथे.
इथे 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 इथे.
मामाला दे ना किशू.
मामाला दे इकडून इकडून. आ तंगू तंगू.
कुठं कुठं नेशील तिला?
कुठे माग?
हा,
नाही इथं माग आहे हो. मंदिरामध्ये.
दादाला फुल काळजी, तू एक तर तू गाडी नीट नाही चालवत, तर त्यांची पोरगी घेऊन चाललेला आहे. जपून जा आणि जपून या
बाय कर, बाय कर मम्माला. बाय बाय कर.
बर का बाळा, जपून जा.
बाय.
बाय.
बाय कर आता. बाय.
भैया आणि श्राव चालले मंदिरामध्ये, जवळच मंदिर आहे तिथं. आणि आम्ही दोघं चाललोय P and जीला. त्यांच्या हातातलं ब्रेसलेट तुटलंय तर त्यांना नवीन करायचंय. आणि मी पण म्हटलं चला काहीतरी एखादी नवीन वस्तू बघूयात. आणि इथं बघा गंगेवरती साधू लोक जमले आणि त्यांचा मस्त असा डी जे लावून डान्स चालू आहे. सगळ्यांनी केशरी कलरचे ड्रेस घातलेले. आम्ही पण पाच दहा मिनिटं बघत होतो. त्यांच्याकडे एक पालखी पण होती आणि ते छान डान्स करत होते. तर खरंच ना प्रत्येकजण किती स्वतःच्या आयुष्यामध्ये मस्त एन्जॉय करतं ना, ज्याच्या पद्धतीने ज्याला जसं होईल तसंच एन्जॉय करतं. तर बघा आता मस्त असं गंगा गोदावरीचा काठ बघत बघत चाललोय. आणि खरंच हा व्ह्यू आहे ना जेव्हा संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान असतो ना तेव्हा खरंच खूप सुंदर दिसतो. त्यात आता गंगा आरतीसाठी किती भयानक गर्दी झालेली बघा. आता गंगा आरती मी तुम्हाला एक दोनदा दाखवली म्हणून म्हटलं चला आता गंगा आरती नाही दाखवते, पण गंगेचं मस्त पाणी दाखवते. तुम्ही म्हणत असताना हिच्या ब्लॉगमध्ये कायम आम्हाला गंगेचं पाणी भेटतं, पण चला तुमचं नशीब आणि माझंही नशीब, शेवटी गंगा बघायला आणि त्यामध्ये जायला पण नशीबच लागतं. तर आपण मस्त व्ह्यू एन्जॉय करत करत चाललोय आणि ह्याच रस्त्याने जायला ना आम्हाला खूप आवडतं.
चला आता बोलता बोलता P and g मध्ये पण आलोय. आता इथं बघूयात काय भेटतंय. यांच्यासाठी ब्रेसलेट तर घ्यायचंय आणि मला चाललंय काहीतरी बघूयात चांदीमध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवते आतमध्ये आता.
किती म्हणले याचे?
ह्याचेच हे आहे नऊ थाउज नऊ हजार नऊशे पन्नासचं पंचवीस टक्के डिस्काउंट करून सात हजाराला जात आहे, सात हजार चारशे साठ.
किती त्यात चांदी?
चांदी असं एकदम नॉमिनल अकरा ग्राम चांदी म्हणजे साधारण पाच ग्रामचं पण काही नाही आहे.
अच्छा.
चांदीचं अमाऊंट खूप कमी आहे, पण डिझाईनचे पैसे जास्त आहे. त्याची डिझाईन आहे, फिनिशिंग आहे, त्याचवर आहे सगळं.
आज त्यांच्याकडं ना शेवटचा दिवस होता पंचवीस टक्के ऑफचा चांदीवरती, त्यामुळे गर्दी भयानक होती. आम्हाला घ्यायला फक्त दहा मिनटं लागले आणि बिलिंगला जवळजवळ दीड तास थांबावं लागलं. तर काय घेतलंय दोघांनी पण घेतलंय, काय काय घेतलं ते तुम्हाला पुढं दाखवतेच. त्यांनी एक ब्रेसलेट घेतलंय आणि मी एक मंगळसूत्र घेतलंय, एकदम मस्त डिझाईनचं भेटलंय. आणि हे बघा ना चांदीचे सगळे छोट्या मुलांचे भांडे पण किती सुंदर आहे. आता इथून निघालोय आणि येताना मस्त अशी शेवपुरी खाऊयात म्हटलं, सो ती खाल्ली आहे. आणि घरी येऊन लगेच श्रावसाठी आता डोसा बनवायला घेतलाय. शेप तर थोडासा इग्नोर करा.
काय पाहिजे श्रावा? पप्पाचं ब्रेसलेट छान आहे ना? इकडे बघू कितीला बसला आपल्याला?
चार.
चार. बर नाही आहे चटका, चटका नाही आहे दात. चल पप्पा का देते, चल पप्पा कडे देते. भैयू इला एवढा खाऊ घाल, धर
आता डेटा संपून गेला होता ना. हम्म?
खाऊन घ्या. कुठं
अहो इकडे भिजतोय दिवा, इकडे ते नाही दिवा भिजतोय इकडे, भिजला होता का?
काय झालं? कशा खाली?
झाडाखाली, झाडाखाली
<laughs>
अहो तिथे हे नाही होत.
ते पोरी.
भाऊ ती जाऊन जाईल ना. झाड किती छान दिसतंय संध्याकाळी पण किती फ्रेश वाटतंय, किती छान वाटतंय बघा. तुळस चेंज करायची आता, उद्या करू.
येताना मी ना पनीरची भाजी आणि शेवभाजी पार्सल घेऊन आले होते आणि ते पलीकडे दिसत आहेत ना ते पण पापड घेऊन आलो आहेत. बघूयात आता ते कसे निघतायत. ते थोडेसे महाग वाटत होते मला, पण बघूयात म्हटलं टेस्टला कसे आहेत. तर आता भाज्या आणल्या आहे घरी, मस्त पोळ्या आणि भाकरी बनवल्या आहेत. मी थोडासा भात पण टाकलाय. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.